संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी काल पत्रकार परिषद घेत त्यांच्या हत्येचा कट रचला असल्याची माहिती प्रसारमाध्यमांना दिली. त्यांच्या हत्येचा कट बीडमधील एका नेत्याने रचला असा आरोप संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत केला. त्या पत्रकार परिषदेनंतर सोलापुरात संतापाची लाट पसरली. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात विविध पक्ष संघटनेतील नेत्यांनी आपली संतप्त प्रतिक्रिया माध्यमाशी बोलताना व्यक्त केली.
सर्व मनोज जरांगे पाटील यांचा हत्येचा कट उघडकीस आलेला आहे. त्याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी थेट धनंजय मुंडेवर आरोप केलेला आहे, परंतु धनंजय मुंडेंनी ते आरोप फेटाळून लावलेला आहे. तर कसं बघता तुम्ही या सगळ्या प्रकरणाकडे?
मी मगाच सांगितलं साहेब, कालचा जो दिवस होता तो महाराष्ट्रासाठी काळा दिवस होता. अशा कृत्याचा मी निषेध करतो. कारण दादाजी आम्ही प्रेस बघितली, त्या प्रेसमध्ये जेव्हा दादाने सगळा प्रकार उघडकीस आणला तर अख्खा महाराष्ट्र हादरला. माझं दादांना सांगणं आहे, दादा महाराष्ट्राचा तुमच्या पाठीशी आहे, पण महाराष्ट्रातला हा सगळा बौद्ध समाज तुमच्या पाठीशी आहे. आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे हल्ला होणार तर येणार तर दादा असा महाराष्ट्रामध्ये कुठला नामर्द किंवा मर्द असा पैदा झाला नाही की तो तुमच्यावर हल्ला करेल, तुमच्या केसाला धक्काही लागू शकणार नाही. हे करू शकतील तर तुमच्या अन्नपाण्यात काय तर घातपात करण्याची शक्यता आहे, पण असा कुठला मर्द पैदा झाला नाही. माझं त्या सांगणं आहे त्या मुंडेला की बाबा तू जेवढे गावगुंड गोळा केला आयुष्यभरात 30-40 वर्षात तुझ्या राजकारणात जे बी लोकं जमवला तेवढी लोकं फक्त दादा अंतरवाली सराटीतून या दौऱ्याला निघाले सांगायला ठेवलेत दादाने, तर तू त्यात पाकडेवारीच्या भानगडीत पडू बी नको.
त्याच्यामध्ये दोन संशयित आरोपींना अटक केले आहे. त्याच्यामध्ये ते जे संबंध जे आहेत आरोपी ते मनोज जरांगे पाटील यांच्या सहकार्याच्या मध्ये सोबत असणारे लोक आहेत, ते अमोल पुणे वगैरे.
मी काल दादाने ऑडिओ क्लिप ऐकवली, ऑडिओ क्लिपची तुम्ही शहानिशा करा. आणि दादाने प्रेस घेतल्या घेतल्या आणि प्रतिप्रेस घेतले. मला वाटलं प्रतिप्रेस घेऊन काय तर माफी बी मागते काय, काही करते काय, ही मराठी कलाकार आहे नाटकातला, याला नाच मी मराठी लोकांचाच आहे. ते हात वारे करून मी असं नाही तसं नाही मी हे करतो आणि माझं ते करा. अरे बाबा तू नार्को टेस्ट, CBI taste आणि कुठं CBI चौकशीनं ब्रेन मॅपिंग करा म्हणाल, ते ब्रेन मॅपिंग शब्द तर मी पहिली वेळा ऐकलो. अरे बाबा तुला माहीत आहे तुझी सत्ता ह्या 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 गोष्टी होत नाही त्या, ह्या टेस्ट सगळ्या होत नाही त्या. तुला खरंच करायचं असेल आमदारकीचा राजीनामा दे या गोष्टी करा म्हणून. आणि तू लय मोठं चुकला, तू नार्को टेस्ट नार्को टेस्ट म्हणाला, ह्या नार्को टेस्ट जर तू केला तर तुझ्या ज्या मागच्या इतिहासात जे तू काय लपडी करून ठेवला ते सगळी तिथं बोलून बसशील, करायला जाशील एक आणि येईल सगळं बाहेर. आणि दादानी तर पहिला सांगितलं की त्यांना जे सांगितलं पहिला माझं करा मग त्यांचं करा. तर ह्या गोष्टी खोट्या असू शकत नाहीत ना साहेब. एवढा मोठा हा ढाण्या वाघ असं बोलू शकत नाही साहेब. 6 कोटी जनता मागं आहे साहेब, कुठलं Z+ आणि B+ घेऊन बसला. या गोष्टीसाठी या गोष्टी करायची गरज नाही साहेब.
काल मनोजदादा जरांगेची प्रेस झाली. प्रेसमध्ये त्याने ऑडिओ क्लिप ऐकवले की ज्या गुंडाने, ज्या शंडाने, धनंजय मुंडे नावाच्या गुंडाने सुपारी दिली 2.5 कोटीची की मनोजदादाला मारण्यासाठी, की महाराष्ट्रामध्ये मनोजदादा जरांगे मराठा समाजाला आरक्षण मिळवून देत असताना सगळ्या जाती धर्माला घेऊन, सगळ्याला एकत्र करून, सगळ्यांचा पाठिंबा मिळवून त्याने आरक्षण मिळवण्याचं काम चालू केलेलं आहे. पण तसं चांगलं काम करत असताना मुंडे भाऊ बहिणीने महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा, दलित मराठा असं भांडण लावण्याचं काम चालू आहे. या वाल्मिक कराडच्या सोबत घेऊन अनेक लोकांच्या तिथल्या सरपंचाच्या हत्या केलेल्या आहेत. त्या भागात येणाऱ्या कंपन्याकडे खंडण्या गोळा करून हजारो कोटी गोळा करणारा हा धनंजय मुंडे, ज्यांनी स्वतःची बायको सांभाळू शकत नाही, ज्याची बायको स्वतः रोज त्याच्या विरोधात स्टेटमेंट देते, मुलं सांभाळत नाही, अशा भाडव्याने अशी सुपारी देणं मी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीतून निषेधच करतो. आणि मनोजदादा जरांगेवर त्यांना कुठलं Y+ Z+ द्यायची गरज नाही. सर्व समाज बांधव त्यांच्या पाठीशी आहे, तर महाराष्ट्र सगळा पाठीशी असल्यामुळं त्यांना कुठल्या जीवाला धोका नाही.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.